D N A news Nashik, शोध सत्याचा.
पाण्यासाठी कर्मयोगीनगरचे रहिवासी रस्त्यावर. सिडको प्रभागात सहा महिन्यांपासून तीव्र पाणी टंचाई, महापालिकेचं आश्वासन, पंधरा दिवसात जलकुंभ सुरू. सिडको प्रभाग क्रमांक चोवीस मधील कर्मयोगी नगर, तिडके नगर, जगताप नगर, उंटवाडी, प्रियंका पार्क आदी परिसरात गेल्या सहा महिन्यांपासून तीव्र पाणी टंचाईचा सामना नागरिक करतात. मागील दोन महिन्यांपासून कमी दाबाने आणि दूषित स्वरूपात पाणी पुरवठा होत असल्यामुळं नागरिकांमध्ये प्रचंड संताप आहे. या समस्येमुळे टँकरवर अवलंबून राहावं लागत असून आर्थिक भारही वाढलाय. या पार्श्वभूमीवर गुरुवारी कर्मयोगी नगर येथील जलकुंभाजवळ सत्कार्य फाउंडेशनच्या नेतृत्वाखाली नागरिकांनी जोरदार निदर्शनं केली. हा जलकुंभ त्वरित सुरू करा, हक्काचे पुरेसे पाणी द्या, अशा घोषणा देत नागरिकांनी आपल्या मागण्या मांडल्या. सत्कार्य फाउंडेशनचे अध्यक्ष बाबासाहेब गायकवाड आणि चारुशिला गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली या आंदोलनात बाळासाहेब मिंधे, संगीता देशमुख, वंदना पाटील, सविता देवरे, नंदिनी जाधव, मनीषा जोशी, गीता येवला, जया भंडारे, सिंधुताई मिंधे यांच्यासह मोठ्या प्रमाणावर महिला सहभागी झाल्या होत्या. पाणी पुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता विशाल गरुड आणि उपअभियंता हेमंत पठे हे देखील आंदोलनस्थळी दाखल झाले. त्यांनी पंधरा दिवसात कर्मयोगी नगर जलकुंभ सुरू करून संपूर्ण प्रभागाला शुद्ध व पुरेसं पाणी पुरवठा केला जाईल असं आश्वासन दिलं. या आश्वासनानंतर आंदोलन स्थगित करण्यात आलं.